नमस्कार मित्रांनो, आज आपण म्हणजे महागाईवर चर्चा करू.
inflation, inflation,
म्हणजे काय आणि ते आपल्याला कसं अफेक्ट करतं, चला पाहूया. महागाई म्हणजे गुड्स आणि सर्व्हिसेसचे भाव वाढणे. म्हणजेच तुम्ही आधी घेत आलेल्या वस्तू किंवा सर्व्हिसेससाठी आता अधिक पैसे खर्च करताय. महागाई वाढण्यासाठी काय काय कारणं आहेत ते पाहूया. डिमांड वाढणे, वस्तूंचा पुरवठा कमी होणे, करन्सीची किंमत कमी होणे आणि गव्हर्नमेंट पॉलिसीज. पण ह्या सर्वांचा आपल्याला का फरक पडतो?
inflation,
मुळे आपल्या पैशांची खरेदी शक्ती कमी होते. म्हणजे आपल्याला आता अधिक पैसे देऊनही कमी गोष्टी मिळतात आणि ह्याचा परिणाम आपल्या डेली लाईफवर पण पडतो. मग आपण कसं हँडल करू शकतो?
inflation.
Smart budgeting. आपल्या खर्चांवर लक्ष ठेवा आणि फक्त गरजेच्या गोष्टींवर पैसे खर्च करा. वीज, गॅस, पाणी जपून वापरा. शॉपिंग लिस्ट बनवूनच बाजारात जा, तेवढ्याच वस्तू विकत घ्या. घरगुती जीवनाला प्राधान्य द्या. सेव्हिंग्सचे स्मार्ट प्लॅनिंग. महागाईच्या काळात तुमची गुंतवणूक ही तुमच्या पैशांची किंमत वाढवेल असा विचार करा आणि त्यानुसार प्लॅनिंग करा. साईड इन्कम शोधा. आजकाल अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे आपल्याला एक्स्ट्रा इन्कम मिळू शकते. Freelancing, online teaching, digital marketing किंवा तुमची हॉबी तुमचा इन्कम सोर्स बनू शकते. हे एक्स्ट्रा इन्कम महागाईचे प्रभाव कमी करायला नक्कीच मदत करतील. ऑफर्स आणि डिस्काउंट शोधा. मार्केटमधील बऱ्याच ऑफर्स, डिस्काउंट्स आणि कॅशबॅक स्कीम्सचा उपयोग करा. ई कॉमर्स वेबसाईट, किराणा दुकान आणि इतर विक्रेता अनेक ऑफर्स देत असतात. त्याचा स्मार्टली फायदा घ्या, जेणेकरून तुमची मोठ्या प्रमाणात बचत होईल. तर मित्रांनो, महागाई आपल्या जीवनाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, पण आपण बघितलेल्या ह्या स्मार्ट टिप्सने तुम्ही त्यातूनही नक्की वर येऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा.